अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराज दिराज योगीराज परब्रह्म भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज आणि माझ्या प्रेक्षकांना, आज असेच आठवण झाली की माझ्या आठवणीतील एक लिंबाचं झाड, त्याचं मी एक वर्णन करतो. आताच्या वर्तमानात भूतकाळात डोकून बघितलं की आश्चर्य वाटतं की बकारीसमोर असणारं ते खूप वर्षापूर्वीचं, जसं फ्लॅटचा खांब असतो ना, सारखं त्याचं खोड, त्या खोडावाने असलेलं डिंकाची चव त्या लिंबाच्या झाडाची वेगळीच.
हेलो। नमस्ते। हाँ,
दररोज लिंबाच्या झाडावरती मी जाऊन बसायचो. झाडावर बसल्यावर वाटायचं की मी आईच्या आंजोळीमध्ये बसलेलो आहे.
हेलो, क्या हो रहा है?
ते लिंबाचं झाड माझं आथरणच जसं काही काही माकड ज्याप्रमाणे झाडावरती ह्या फांदीवरून काही त्या फांदीवरून फिरायचा, तसाच मी पण त्या झाडाच्या फांदीवर फिरायचो.
अच्छा, और धूप कैसी है? और और गुरु जी के क्या हाल चाल है?
केव्हा केव्हा मित्रांबरोबर सुट्टीच्या दिवशी त्या झाडावरती सुपारंबी खेळायचो आम्ही मित्रमंडळी.
मैंने भी फोन नहीं किया, मैंने जब से इस अस्पताल में हूँ तब से मेरी बात भी नहीं हुई।
काही माझे शक्ती मित्र त्या मित्राच्या हातीच नाही लागायचो, कारण माहीत आहे माझं जिवलग मित्र झाड लिंबाचं माझ्याबरोबर असायचं ना, ते मला प्रत्येक वेळी जसं की माकड ज्या प्रेमाने झाडावर उड्या मारायचं ना, तसं मी पण त्या झाडावरती उड्या मारायचो.
लगा रहा हूँ, लग ही नहीं रहा नंबर उनका। और हाँ, और सब ठीक है। सब हो गया।
महाराज माझा दररोजचा नियम ठरलेला असायचा.
कोई भरोसा नहीं है सबकी का, यहाँ कोई भरोसा नहीं है।
माझी आजी सकाळी झोपेतून मला लवकर उठून द्यायची.
पता नहीं।
आईनं खूप छान संस्कार केले माझ्या हट्टीच्या आईनं माझ्यावरती.
हाँ,
मी सकाळी लवकर धावत धावत जाऊन त्या लिंबाच्या झाडावरती जाऊन बसायचो
यहाँ पर ऐसे ही है, कोई किसी को कोई तकलीफ नहीं होती फिर भी, लेकिन आने का तय है, जाने का कोई किसी का तय नहीं होता है।
आणि लिंबाच्या झाडावरती पोपटचे ते घरटे होते आणि त्या पोपटचा आवाज ऐकून मन सकाळी शांत होऊन जायचं.
60 दिन, 70 दिन, 80 दिन, 90 दिन, 100 दिन।
मी दररोज लिंबाच्या काडीनं दात घासायचो.
हाँ।
आजी म्हणायची, कारण माझ्या हट्टीची आजी खूप माझ्यावरती प्रेम करायची, आता पण प्रेमच करते की तू दररोज लिंबाच्या काडीनं दात घास.
हाँ, ठीक है। हाँ, और सब ठीक है।
मी घासायचो आणि माझ्या आजीचे पण दात खूप मजबूत होते, कारण आजी पण सांगायची की मी लहानपणी लिंबाच्या काडीनं दात घासायचे.
वो तो ऐसे ही आ रही है। फोन वोन रखा हुआ है ना। चलो ले पास में रख लिया। और अभी तो आ रही है ठीक आवाज?
लिंबाचे खूप असे फायदे ते म्हणतात की लिंब कडू असतात, पण ते त्याचे फायदे आपल्याला खूप काही होत असतात.
नहीं नहीं नहीं, ऐसे नहीं।
दररोज लिंबाच्या काडीनं दात घासायचो.
और सब ठीक है ना?
ते लिंबाचं झाड माझ्याशी बोलायचं की सुनील, तू पण तुझ्या जीवनात माझ्यावानी खंबीर उभा राहा.
चलो फिर ठीक है, रखता हूँ। ठीक है, बाय।
ते लिंबाचं झाड खूप उंच होतं. एके वेळेस त्या झाडाची खूप मोठी फांदी तुटली, वाऱ्याने तुटली होती. 2 दिवस खूप दुःख झालं हो. मी आजीला सांगितलं की मा, हे आपल्या झाडाची फांदी तुटली. आई म्हटली की बाळा, जीवनात सुख दुःख येतात रे, तसंच त्या आपल्या जीवनात पण येतात, जसं त्याच्या जीवनाला पण येतात. म्हणून म्हणतात ना, झाडांना की संवेदना असतात, सुख दुःख असतात, तसं त्या झाडाचं पण आहे. आणि आता मिलिटरीची ड्युटी करून सुट्टीवर जातो तो माझा मित्र, माझं ते लिंबाचं झाड माझी वाट बघत असतं आणि त्या झाडाला मी आवश्यक जाऊन भेट देतो.
केव्हा केव्हा त्या झाडाचा पाला खातो. तर ते दिवस लहानपणीचे अजून पण मला ते आठवतात की लहानपणी लिंबाच्या काडीना दात घासायचो आणि ते पाला पण खायचो. ती छानशी ती चवच वेगळी असायची झाडाच्या पानाची. दररोज लहानपणी दररोज संध्याकाळी काही त्या झाडावरती पक्ष्यांची शाळा भरायची. मी लिंबाच्या झाडाजवळ जाऊन बसायचो. पक्ष्यांच्या त्या शाळेत मन माझे मग्न होऊन जायचे, कारण पक्ष्याची पाखराची शाळा भरेल पिंपळावरती, आहे का नाही? ती एक कविता होती छानशी सहावीला असताना आम्हाला. तर इथं काही पोपटांचे, तर त्या लिंबाच्या झाडावरती घरटे असायचे. तर ते सर्व मित्रमंडळांची बैठक व्हायची झाडांची, त्या पक्ष्यांची, आणि माझे मन त्यांच्या पक्ष्यांच्या शाळेमध्ये मग्न होऊन जायचं. तेव्हा निश्चय केला की यार, हे पक्षी आपल्या नित्यनियमानुसार ह्या झाडावरती येऊन बसतात, आहे का नाही? आपल्या नित्यनियमानुसार शाळा करतात, तर पहा बरं मग मी का माझी मी शाळा बुडवतो? लहानपणी मी माझ्या शाळेत जायचो नाही, कारण ते मास्तर लोक मारायचे आम्हाला, तर मी जाऊन बसायचो.
कल हो जाएगा
शाळेला कट मारून इकडे तिकडे फिरायचो, काय नदीवरती की गावाकडे टुकार पोट्ट्याबरोबर, पण नाही.
क्या वो नहीं करते यार, वो नहीं करते।
तर मला त्या पक्ष्यांनी शिकवलं की बघ, आम्ही दररोज नित्यनियमानुसार या झाडांच्या फांद्यावरती जाऊन आमच्या शाळेमध्ये बघतो बसतो, तसाच तू पण जा.
नहीं, तुमने तो नहाओ है, हमारा तो फोन ही हो जाते, दो एक 3 घंटा के लिए फोन नहीं करते हम बस खाली।
आणि मी निश्चय केला की माझी सुंदरशी आश्रमशाळा हटते आणि मी तेव्हापासून शाळा नाही बुडवायची हे निर्णय घेतला.
हाँ हाँ, हम तो मतलब समझो जेल में है समझो। तो माता से अर्जी लगा दो तुम्हारी यार।
आणि नित्य नियमानुसार मी पण माझ्या आश्रमशाळेमध्ये तेव्हापासून जाऊ लागलो.
हाँ, हम तो समझो जेल में है समझो। हाँ
आणि ते जाता जाता यावे ज्ञानासाठी निघावे सेवेसाठी आजच्या घडीला मिलिटरीमध्ये टेक्निकल या पदावरती सध्या कार्यरत आहे.
हाँ।
बघा, त्या पक्षाने मला शिकवलं की आम्ही ज्याप्रमाणे शाळेत जातो तसं तू पण तुझ्या शाळेत जा, कारण तू ह्या ज्ञानासाठी, तू ह्या जगासाठी जन्मलाच आहे.
हाँ, तो तुम पूजा करने जाए तो तुम यही अर्जी लगाओ सबसे पहले कि यार निकालो जेल से बाहर निकालो पति को। हाँ, तुम कसम से कह रहे हो, जेल में ही है हम समझो।
तुझं जीवन या देशाला अर्पण कर.
हो, जेल से बुरी हाल है समझो।
आणि आजचा हा व्हिडिओ इथं समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे का।